पोलीस बंदोबस्तात मतदान पेट्या मतदान केंद्राकडे रवाना निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे त्यानिमित्त मंगळवारी तरुण भारत व्यायाम मंडळ येथून बंदोबस्तात मतदान पेट्या मतदान केंद्राकडे एस रवाना करण्यात आला अशी माहिती दोनशे ब्याऐंशी सांगली निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे यांनी दिली आहे सांगली विधानसभा मतदारसंघात तीन लाख एक्कावन्न हजार चारशे दहा मतदार आहेत सांगली शहरामध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील सर्व मतदार या मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत एकूण तीनशे पंधरा मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे यापैकी दोनशे चोवेचाळीस केंद्रावर कास्टिंगचे कॅमेरे लावले आहेत सर्व मतदान प्रक्रिया ही सीसीटीव्हीच्या निगराणीखाली होणार आहे मतदान केंद्रावर मोबाईलचा वापर करता येणार नाही तसेच निवडणुकीच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडल्यास संबंधित पोलीस अधिकारी त्या ठिकाणी येऊन त्वरित उपलब्ध होतील या व्यतिरिक्त कोणताही प्रकार आढळल्यास आचारसंहिता कक्षाला संपर्क साधावा सांगलीतील तरुण भारत व्यायाम मंडळीतून चोख पोलीस बंदोबस्तामध्ये मतदान पेट्या या मतदान केंद्रावर रवाना झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्नेहल कणिजे यांनी दिली आहे निर्णय अधिकारी दोनशे ब्याऐंशी सांगली डॉक्टर सेहल कनिचे बोलत आहेत आपल्या इथे तीनशे पंधरा मतदान केंद्र आहेत तीनशे पंधरा मतदान केंद्रावर मतदानाची पूर्व तयारी पूर्ण झालेली आहे सध्या सर्व मतदान केंद्रावर सुमारे चौदाशे चार लोकांचे नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि दोनशे चौऱ्याऐंशी केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे या सर्व कर्मचाऱ्यांमार्फत आपली मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडेल यासाठी सर्व प्रशासन पूर्वतयारी पूर्ण करून सुसज्ज आहे मला आशा आहे की सांगलीकर मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद देतील आणि मागचे सगळे रेकॉर्ड मोडून मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी कृषी केंद्रावर वेबकास्टिंगचे कॅमेरे लावल्यामुळे मतदान केंद्रातील तसंच मतदान केंद्राच्या बाहेरील दोन्ही प्रकारच्या अनुसूचित प्रकार ना आळा घालण्यासाठी या वेबकास्टिंगच्या कॅमेऱ्यांची मदत होणार आहे मी आपल्या सांगली जिल्ह्यातील तसंच सांगली शहर मधील जिथे सांगली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मतदारांना नव मतदारांना ज्येष्ठांना सर्व स्त्रियांना आवाहन करेल की बहुसंख्याने आपण मतदान केंद्रात येऊन मत मतदानाचं कर्तव्य बजावावं आणि मोठ्या प्रमाणात मतदानाची मतदानाची टक्केवारी वाढण्यास मदत व्हावी थँक्यू